नमस्कार, मी दीप्ती. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Dipti's house थिंग्समध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी Kerala निघालेली आहे. तर शनिवारी पुण्याहून पूर्णा एक्सप्रेस ही pune to ernakulam junction he train आम्ही घे- पकडली आणि आमच्या ग्रुपमध्ये एवढे मेंबर्स होते. आमचा प्रवास सुरू झाला. रात्री काय मी व्हिडिओ शूट केला नाही. रात्री साडे अकरा वाजता ही ट्रेन होती आणि सकाळी आम्ही थोडा चहा घेतला उठल्यानंतर आणि सकाळी सहा ते साडेसहाच्या सुमारास बहुतेक बेळगाव स्टेशन येऊन गेलं होतं आणि त्यानंतर साडेआठ वाजता आम्ही फ्रेश होऊन चहा घेऊन बसलो होतो. आणि बाहेर बघा, खूप सुंदर निसर्गाचा म्हणजे व्ह्यू आहे. भात शेती, घनदाट जंगल असं दिसत होतं. खूप सुंदर अनुभव होता हा. सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान आम्ही नाश्ता करायला बसलो. नाश्ता म्हणजे आम्ही घरातूनच चिवडा, चकली, काही जणांनी लाडू आणलं होतं, काही जणांनी भाकरवडी वगैरे आणली होती. मग आम्ही सगळ्यांनी मिळून नाश्ता केला. आम्ही शक्यतो ट्रेनमध्ये काही घेतलंच नाही, शिजवलेलं अन्न घेतलंच नाही, म्हणजे वडापाव वगैरे असं आम्ही काहीच घेतलं नाही. मग छोटी मुलंसुद्धा आमच्यासोबत ग्रुपमध्ये होती, तीन छोटी मुलं होती. तर आमचं चाललं होतं सगळ्यांचं बोलणं वगैरे. आणि हे बघा, ट्रेनमध्ये स्वच्छता पण होती. आता तुम्हाला दिसत असेल ट्रेन पूर्ण फिनेल टाकून वगैरे स्वच्छ क्लीन करत आहेत. ट्रेनमध्ये स्वच्छता वगैरे चांगली होती. काही वेळांनी ट्रेन कॅसल रॉक स्टेशनवरती थांबली होती. तर मग आम्ही बसून बसून खूप कंटाळलो होतो. मग आमच्या ग्रुपमधले सगळे मेंबर्स काय उतरले होते. फोटो वगैरे काढण्याचं चालू होतं आमचं. तर काही लोकं सांगत होते की तुम्ही अशी पोज द्या, असं चेष्टा मस्करी चालली होती. आणि पुन्हा आमचा प्रवास चालू झाला. जवळजवळ आम्हाला एकोणतीस तास आम्ही प्रवास केला ट्रेनमध्ये. रात्री साडे अकरा वाजता ट्रेन निघाली होती पुण्याहून. तर पूर्ण रात्र, दुसरा दिवस रविवारचा, आणि रविवारी म्हणजे सोमवारच पहाट म्हणा साडेतीन वाजता आम्ही एर्नाकुलम जंक्शनवरती पोचलो. ट्रेनमधून जाताना आम्हाला बरेचसे बोगदे लागले आणि जंगलसुद्धा बाजूला, दोन्ही बाजूला खूप छान होता निसर्गाचा व्ह्यू. आता आम्ही गोव्यापर्यंत पोहोचलो होतो. आता तुम्हाला थोड्याच वेळात गोव्यामधील फेमस दूधसागर धबधबा पाहायला मिळेल. डिसेंबर महिना असला तरी धबधब्यामध्ये बरंचसं पाणी होतं. पावसाळ्यामध्ये तर हा धबधबा खूप सुंदर दिसतो. खूप मोठा असा हा धबधबा आहे.
दुपार झाली होती आणि आम्ही जेवण करून बसलो होतो. आम्ही काल रात्रीची चपाती वगैरे शिल्लक राहिली होती, शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी वगैरे असंच आम्ही जेवण केलं. ट्रेनमध्ये काही आम्ही जेवण घेतलं नाही, कारण ट्रेनमध्ये जेवण वगैरे काही शिजवलेलं अन्न चांगलं नसतं, ते कसं बनवतात काय माहिती, म्हणून आम्ही घरूनच आणलं होतं बनवून. फक्त आम्ही ट्रेनमध्ये फ्रूट्स घेतले, स्ट्रॉबेरी, पायनॅपल घेतला आम्ही. पायनॅपल चवीला खूप छान होते, गोड होते आणि एकदम ज्युसी होते. केरळमधली आमची ही ट्रिप सिक्स नाईट सेवन डेजची असणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही मुन्नार, थेक्कडी, आलेप्पी आणि तिरुवनंतपुरम, कन्याकुमारी असे सर्व डेस्टिनेशन्सला पाहणार आहोत. तर माझे येणारे पुढचेही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आता आम्ही केरळपर्यंत येऊन पोचलो होतो आणि सूर्यास्त होत आहे, संध्याकाळ झालेली आहे. हे बघा, खूप सुंदर सनसेट होताना दिसत आहे नारळांच्या गर्द झाडीमधून. इथे केरळमध्ये पोचल्यानंतर आम्हाला खूप नारळाची झाडी आणि अशी खाडी होते की नदी होती माहिती नाही, पण सारखी अशी नदी वगैरे दिसायची आणि कोकणासारखी कौलारू घरं, भातशेती वगैरे इथं दिसत होती. खूप सुंदर हे दृश्य होतं. तब्बल अठ्ठावीस ते एकोणतीस तासांच्या प्रवासानंतर सोमवारी पहाटे तीन ते साडेतीनच्या सुमारास आम्ही एर्नाकुलम जंक्शनवरती पोहोचलो.
Junction Kochuveli Antyodaya
express तीन बजकर पचपन मिनट पर एर्नाकुलम जंक्शन प्लेटफॉर्म नंबर एक पर आने की संभावना है. Your attention please. Train number one six three.
Ernakulam स्टेशनपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर असलेल्या हॉटेल साऊथ कॅसलमध्ये आम्ही फ्रेश होण्यासाठी थांबलो. तिथे आंघोळ वगैरे केली आणि आता आंघोळ आवरल्यानंतर मी ते खाली येऊन थांबलेले आहे. बाकीचे काही लोकांची आंघोळ वगैरे व्हायची आहे. इथे सगळ्यांच्या आमच्या बॅगा खाली ठेवलेल्या आहेत आणून. आणि आता आम्ही आंघोळ झाल्यानंतर इकडे शेजारी असलेल्या व्हेज भवन येथे नाश्ता केला. शेजारीच आहे ते हॉटेल. आणि आता आपल्याला केरळमध्ये सगळे साऊथ इंडियन डिशेसच खायला मिळणार, म्हणजे इडली, उडीद वडा, डोसा वगैरे. आम्ही ज्या टूर ऑपरेटर्सकडून ही केरळ ट्रिप बुक केली होती त्यांची मिनी बस आलेली आहे आणि आमच्या बॅगा सर्वांच्या ठेवल्या जात आहेत. इथून पुढचे सात दिवस आम्ही ह्याच बसमधून travel करणार आहोत. आता आम्ही निघालेलो आहोत मुन्नार. मुन्नार हे हिल स्टेशन आहे. तिथे मी कोणकोणती ठिकाणे पाहिली ती उद्याच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करीन. तोही व्हिडिओ नक्की पहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा.